नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नावानंच गुन्हेगार थरथर कापू लागले. सणासुदीच्या काळातही गुन्हेगारांना वठवून टाकण्यासाठी सज्ज असलेल्या सुर्वे यांनी पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे. चितेगाव फाटा येथे देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतुसांसह एका तरुणाची धरपकड करून त्यांनी परिसरात एकच खळबळ उडवून दिली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सुर्वे आणि त्यांचे पथक सतर्क आहे. सायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हॉटेल सन्मान परिसरात एक संशयित व्यक्ती दहशत पसरवण्याच्या उद्देशानं फिरत असल्याची माहिती मिळताच सुर्वे यांनी लगेच हालचाल सुरू केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रचलेल्या सापळ्यात किशोर शिंदे, वय वर्ष 24, राहणार जोशीवाडी, सिन्नर हा तरुण अडकलाय. शिंदे विरोधात भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुर्वे यांच्या या कामगिरीमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलं असून गुन्हेगारांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.